नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मैद्याच्या कुरकुरीत शंकरपाळ्या. त्यासाठी आपण इथे मैदा घेतलेला आहे, पाहू शकताय. त्यानंतर घेतलेला आहे जिरं थोडंसं बारीक फिरून, ओवा, लाल मिरची पावडर, मीठ, एवढ्या प्रमाणामध्ये सर्व साहित्य घेतलेलं आहे. एक परात घ्यायची आहे, त्यामध्ये जे आपण मोजून एका भांड्याने घेतलेला मैदा आहे तो टाकायचा. साधारणतः एक किलो आहे मैदा. आता यामध्ये जिरे टाकायचे आहे, जे थोडेसे मिक्सरला बारीक करून घेतले होते जाडसर ते. त्यानंतर ओवा टाकायचा आहे, लाल मिरची पावडर टाकायची, मीठ टाकायचं आहे. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं कोरडंच. आता थोडेसे तेल गरम करून घ्यायचे आहे, ते यामध्ये टाकायचे. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सर्व तेल या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. गरजेनुसार पाणी ॲड करायचे आणि पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ जास्त पातळही मळायचे नाही आणि घट्टही नाही, पाणी लागेल तसे हळूहळू टाकत मळायचे आहे. पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे आहे एकदम. पाहू शकता पीठ मळून झाल्यावर ते झाकून ठेवायचे पंधरा मिनटं. पंधरा मिनिटांनंतर पाहू शकता पीठ एकदम व्यवस्थित मऊ भिजलेले आहे. परत एकदा थोडेफार पीठ मळून घ्यायचे आहे गोळा तो. आता याचा एक छोटा भाग करायचा आहे, असे गोळे करायचे. त्यानंतर पोळपाटावर थोडीशी पिठी घ्यायची आहे आणि व्यवस्थित लाटून घ्यायचं चपातीसारखं हे. सर्व बाजूने सारखं लाटून घ्यायचं आहे, जाड पातळ ठेवायचं नाही आहे.
पाहू शकता अशा प्रकारे जाडी ठेवायची आहे, जास्त पातळही नाही आणि जाडही नाही. आता चमच्याच्या साहाय्याने याचे बारीक काप करून घ्यायचे आहेत तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये. तुम्ही चौकोनही करू शकता किंवा आयताकृतीही हवेत तसे तुम्हाला काप. इकडे शंकरपाळ्या तयार घेताना आधी तिकडे तेल तापायला ठेवायचे आहे, तोपर्यंत तेल तापते व्यवस्थित. पहा, अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. आता तेल आपले गरम झालेले आहे. एक शंकरपाळी त्यामध्ये सोडून पाहायची आहे. तेल व्यवस्थित तापले असेल तर ती वर येईल, खाली चिकटणार नाही. आता तेल तापलेले आहे. या पद्धतीने सर्व शंकरपाळ्या तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवर व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. जर गॅसची फ्लेम फास्ट केली तर शंकरपाळ्या वरूनच फक्त ब्राऊन दिसतात, पण आतून कच्च्या राहिलेल्या असतात, त्यामुळे मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. पाहू शकता आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेल्या आहेत शंकरपाळ्या आपल्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला आजच सबस्क्राईब करा.